जंगू, जीत आणि झांबी. एका टेकडीच्या पायथ्याशी असलेल्या पलीकडच्या तीरावर एक गाव होतं. टेकडीवरच्या हवेलीत एक मावशी झांबी मांजर, जंगू उंदीर आणि जीत मगर या त्यांच्या प्राणीमित्रांबरोबर राहायच्या. झांबी मांजर विचार करायची, जंगू उंदराला पकडायचं कसं? पण जंगू उंदराला जादू येत होती. जादूने स्वतःला तो अदृश्य करायचा, त्यामुळे झांबीला तो पकडता यायचा नाही. उन्हाळ्यात जीत मगर टेकडीच्या पायथ्याशी असलेल्या नदीत डुंबायला जायचा. पण मावशींनी तेथे एक सूचना फलक लावला होता, सावधान, येथे मगर आहे. त्या फलकापुढे जायची जीतला परवानगी नव्हती. खरं तर जीत खूपच शांत सौम्य होता, कुणालाही कधी त्रास न देणारा. पण मावशींना वाटायचं लोक त्याला बघून घाबरतील. या सगळ्या प्राण्यांचा मावशींवर खूप जीव होता. मावशी तरुणपणात नेहमी दूरदेशी फिरायच्या. हौसेमुळे घरी परतताना काहीतरी वेगळं बरोबर आणायच्या. झांबी मांजर, जीत मगर हे असेच त्यांच्याबरोबर आले होते. जंगू उंदीर मात्र हवेलीत आधीपासूनच होता. दररोज संध्याकाळचे 5 वाजले की सगळे दिवाणखान्यात जमायचे. चहा बिस्किटांचा फडशा पाडायचे. दरम्यानच्या काळात काय काय घडलं ते मावशींना सांगायचे. चहाच्या वेळेस जंगू उंदरावर झडप घालण्याचा अजिबात प्रयत्न करायचा नाही असं मावशींनी झांबीला बजावलं होतं. पण जंगूला झांबीबद्दल खात्री नव्हती. स्वतःला अदृश्य करूनच तो तिथे यायचा. मावशी बिस्किटाचा तुकडा जंगूसाठी त्याच्या रश्शीच्या बास्केटजवळ ठेवायच्या आणि एका झटक्यात तो नाहीसा व्हायचा. मे महिन्यातल्या एका दुपारी सगळे चहासाठी बसले असताना बास्केटमधून एक बारीकसा आवाज आला. सगळ्यांना आश्चर्य वाटलं. जंगू उंदीर खूप लाजाळू, कधी फारसं बोलत नसे. तर तो म्हणाला,
पुढचे 30 दिवस 30 रात्री खूप पाऊस कोसळणार. माझ्या शेपटीनं मला सांगितलंय आणि ती सांगते ते नेहमी खरंच होतं. तेव्हा आपण सावध असलं पाहिजे.
मावशींनी आकाशात पाहिलं तर ढग नव्हते. त्यांनी जंगूला पुन्हा विचारलं, नक्की ना रे? जंगू म्हणाला,
माझी शेपटी नेहमीच खरं सांगते.
मावशी म्हणाल्या, हे वादळ केव्हा येणार कोण जाणे. आपण सगळी तयारी ठेवली पाहिजे. मेणबत्त्या, खाण्याच्या वस्तू आणि हो, बरीचशी पुस्तकं. जीतनं लाकडाचे ओंडके जमवून ठेवले. मावशींनी पुरेसे खाद्यपदार्थ, मेणबत्त्या आहेत की नाही पाहिलं. झांबीनं आपल्या वाटणीची बिस्किटं खाल्ली आणि शांतपणे झोपून गेली. दुसऱ्या दिवशी सकाळीच पावसाला सुरुवात झाली. दुपारपर्यंत पावसाचा जोर वाढला. मावशी पुस्तकातल्या गोष्टी मोठमोठ्यानं वाचू लागल्या. अधूनमधून खिडकी बाहेर डोकावून पाऊस पाहत होत्या. बघता बघता मध्यरात्र झाली. अचानक मावशी उठल्या आणि जंगूला म्हणाल्या, का रे जंगू, नदीपलीकडच्या गावातल्या लोकांना माहीत आहे का 30 दिवस 30 रात्री हा पाऊस असाच कोसळणार आहे म्हणून? नदीला पूर आला तर सगळं गाव पाण्यात बुडेल. जंगू म्हणाला,
फक्त आपल्यालाच माहितीये.
दुसऱ्या दिवशी सकाळी मावशींनी ठरवलं, पूर येणार असल्याचं आपण त्या गावातल्या लोकांना कळवलं पाहिजे. त्या कपडे बदलून घराबाहेर पडल्या. पण बाप रे, किती हा चिखल असं म्हणत परत फिरल्या.
मावशी, तुम्ही पत्र लिहा, मी नेऊन देते हवं तर.
झांबी म्हणाली, असं म्हणतेस? बर तर आपण महापौरांना पत्र लिहूया. मावशींनी पत्र लिहिलं. माननीय महापौर साहेब, सांगायला वाईट वाटतं, पण पुढचे 30 दिवस 30 रात्र भरपूर पाऊस कोसळणार आहे. त्यामुळे नदीला पूर येऊन गावात पाणी येऊ शकतं. तरी ते कसं थोपवता येईल याचा विचार करावा. कळावे, आपली शेजारीण, टेकडीवरच्या मावशी. झांबी पत्र घेऊन पावसात बाहेर पडली, पण तत्काळ परत आली. म्हणाली,
पूल पाण्याखाली गेलाय, त्यामुळे मला पलीकडे जाताच येत नाही.
तर मग मी जातो, मला कुठल्याही पाण्यात पोहता येतं, जीत म्हणाला.
बाबा काळजी घे, मावशी म्हणाल्या. त्यांनी पत्राची घडी केली आणि जीतच्या तोंडात ठेवली. जीत चिखलातून सुरकन सरळ नदीतच गेला. डोकं वर काढून पोहत होता. पत्र भिजू नये म्हणून काळजी घेत होता. पण नदीला खूप जोर होता. पाण्याचा लोंढा अंगावर येत होता. जीतला पोहायला खूप कष्ट पडत होते. एकदा त्याला वाटलं, नदी पार करून जायला आपल्याला जमेल की नाही. भीतीनं तो थरथरायला लागला. पण पोहणं न थांबवता तो पलीकडच्या तीरावर पोहोचला. पण गाव कुठं दिसला? गावापर्यंत पोहोचायला बरंच चालावं लागणार होतं. पोहून पोहून थकलेला जीत तरीही चालत राहिला. हळूहळू त्याला गाव दिसायला लागलं. रस्त्यावरून छत्री घेऊन जाणाऱ्या एका गृहस्थाजवळ जीत गेला आणि अदबीनं त्यानं विचारलं, महापौर साहेब कुठे राहतात हो? जीतला बघून तो गृहस्थ छत्री तिथेच फेकून थरथरत जीव घेऊन पळत सुटला. जीतला वाईट वाटलं. रस्त्यावरची सगळी माणसं जीतला बघून सैरा वैरा धावत होती. रस्त्यावर शेवटी एकटा जीतच राहिला. थकून भागून तो एका फुटपाथवर बसला. त्याला रडू कोसळलं. इतक्यात तिथे एक छोटा मुलगा आला. त्यानं जीतला रडताना पाहून विचारलं, काय झालं रे? जीत म्हणाला,
मला हे पत्र महापौर साहेबांना द्यायचंय. ते कुठे राहतात?
मुलगा म्हणाला, या रस्त्याच्या टोकालाच तर ते राहतात. जीत म्हणाला,
तू पोचवशील का हे पत्र त्यांच्यापर्यंत?
हो, पोचवेन की, असं म्हणून त्यानं जीतच्या तोंडात हात घालून पत्र घेतलं. इकडे मावशी काळजीनं येरझारा घालत होत्या. जंगूला म्हणाल्या, रात्र होत आली, अजून जीत आला नाही, कुठे गेला असेल हा? पण जंगू काहीच बोलला नाही. मावशी अस्वस्थपणे वाट पाहत बसल्या. त्यांना झोप येईना. दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत पाऊस कोसळतच होता. मावशी गेल्या गच्चीवर. त्यांनी दुर्बिणीतून पाहिलं. त्यांना फक्त पाऊसच दिसला. पण नंतर काही जण रेतीच्या पिशव्या रचून त्यांची भिंत तयार करताना दिसले.
अच्छा, म्हणजे महापौरांपर्यंत पत्र पोहोचलेलं दिसतंय. पण जीत तो कुठं आहे? दुर्बिणीतूनच त्या शोधतच होत्या, पण जीत काही दिसेना. दुपारच्या जेवणाची वेळ झाली. मावशी दुर्बिणीतून टेहळणी करतच होत्या. त्यांना रेतीच्या पोत्यांची भिंत वाढलेली दिसली, पण नदीचे पाणीही वाढलेलं होतं. बापरे, आता भिंत वाढणार की नदीचे पाणी वाढणार? संध्याकाळी 5च्या सुमारास काळोख दाटून आला. चहाची वेळ झाली म्हणून सगळ्यांना बोलवणार इतक्यात मावशीला दरवाजाजवळ काहीतरी खुडबुड ऐकू आली. म्हणून धावत जाऊन त्यांनी दरवाजा उघडला तर दारात जीत, चिखलानं माखलेला, थकलेला, भुकेला. घरात आल्याबरोबर त्याला शिंका, पडसं आणि हुडहुडी भरली. मावशींनी ताबडतोब त्याला पुसून काढलं, गरम गरम चहा दिला, खायला दिलं आणि पांघरूण घालून झोपवलं. जीत आजारी पडला. दुसऱ्या दिवशी सकाळी मावशी गच्चीवरून दुर्बिणीने पाहायला गेल्या. नदीचा पूर काही ओसरला नव्हता. मोठ्या मोठ्या लाटा रेतीच्या पोत्यांच्या भिंतींवर आपटत होत्या, पण ही भिंत एवढी अभेद्य होती की लाटा आपटून परत जात होत्या. मावशींना हायसं वाटलं. गाव सुरक्षित होतं. एक दिवस त्या सकाळी उठल्या तर सगळीकडे खूप शांत शांत होतं. मग लक्षात आलं, अरे पाऊस थांबलाय, नदीचा पूर ओसरलाय, लोकांनी रेतीची पोती काढून टाकली आहेत, नदीवर एक नवीन पूल बांधायला घेतलाय. एका दुपारी मावशींच्या कानावर छान सूर पडले. त्यांनी जाऊन दरवाजा उघडला तर दारात साक्षात महापौर आणि सारे गावकरी जमले होते. महापौर म्हणाले, मावशी, तुम्ही आमच्यासाठी जे काही केलं त्याबद्दल आम्ही अत्यंत आभारी आहोत. त्यासाठी हे रुपयाचे पदक आम्ही आपणास देऊ इच्छितो. हे जीतला द्या. असं म्हणून मावशींनी पदक जीतच्या गळ्यात घातलं. त्या पावसाळी रात्री जीतनं नदीतून पोहत जाऊन काय साहस केलं ते सर्वांना सांगितलं. जीतच्या हुशारीचं सर्वांनी खूप कौतुक केलं आणि सगळे आपल्या गावाला परत गेले. मावशींनी पदक निरखून पाहिलं आणि म्हणाल्या, वा, किती छान आहे पदक. जीतनं स्वतःला आरशात पाहिलं. पदक बघून त्याला मनापासून आनंद झाला. डोळ्यांतून आनंदाश्रू वाहिले. रशीच्या बास्केटमधून जंगू सुद्धा खुदू खुदू हसला.